हे मी नाही आहे मला कोणीतरी लिहून पाठवलंय तेच मी म्हणून दाखवते आवडलं तर सांगा आठवते का गं आपली ती पहिली भेट आठवते का गं आपली ती पहिली भेट बसमध्ये सगळ्या गर्दीमध्ये पाहून तुझ्या बाजूला येऊन बसलो मी थेट बसमध्ये सगळ्या गर्दीमध्ये पाहून तुझ्या बाजूला बसलो मी थेट तसेच मला पुन्हा एकदा भेटशील का सांग ना तसेच मला पुन्हा एकदा भेटशील का सांग ना पुन्हा मला भेटशील का जिथे आपली पहिली झाली भेट सगळे होते त्या बसमध्ये सगळे होते त्या बसमध्ये पण एकटी वाटली होती पहिलं मी तुला पाहिलं मी तुला आणि वाटलं मला काही एकटी अशी राहिली पाहिलं मी तुला आणि वाटलं मला काही अशी एकटी राहिली बोलायला तू तयार नव्हतीस पण गोंडस बाळामुळे बोलायला तू तयार नव्हतीस पण गोंडस बाळामुळे माझ्याशी तू बोललीस पडलो मी होतो तेव्हाच तुझ्या प्रेमात पडलो मी होतो तेव्हाच तुझ्या प्रेमात पण बोलायची नाही होती हिम्मत पण बोलायची नाही होती हिम्मत तू जेव्हा मला सोडलं माझ्या वाटेवर तू जेव्हा मला सोडलं माझ्या वाटेवर तेव्हा मला वाटलं पाहशील वळून एकदा तरी तेव्हा मला वाटलं पाहशील वळून एकदा तरी पाहिलंच मला पण अनदेखा केलंस पाहिलंच मला पण अनदेखा केलंस वाटलं मला बसच्या मागे धावत जावं वाटलं मला बसच्या मागे धावत जावं तुझा घ्यावा निरोप पण भीती वाटली हा शेवट तर नाही ना तुझा घ्यावा निरोप पण भीती वाटली हा शेवट तर नाही ना घरी जाऊन विचारलं मी तुला पोचलीस का गं घरी जाऊन विचारलं मी तुला पोचलीस का गं तर तुझा नाही आला संदेश मला ग तर तुझा नाही आला संदेश मला ग काही वेळाने आला तुझा संदेश तशी मनाची माझ्या झाली तळमळ काही वेळाने आला तुझा संदेश तशी झाली माझ्या मनाची तळमळ वाटलं अजून बोलावं वाटलं अजून बोलावं पण बोललो मी वेड्यासारखा पण बोललो मी वेड्यासारखा केले मी प्रश्न नको ते अन उत्तर भेटलं हवं ते अन उत्तर भेटलं हवं ते दूर नको जावे म्हणून बोललो मी तुझ्याशी खोटं दूर नको जावी म्हणून मी बोललो तुझ्याशी खोटं पण तुला माझ्यात नाही अडकवायचं होतं पण तुला माझ्यात नाही अडकवायचं होतं कारण ही होते अतूट जवळ घेत नव्हतो यासाठी की तुला नाही द्यायचा अजून त्रास जवळ घेत नव्हतो यासाठी की तुला नाही द्यायचा अजून त्रास जेवढा तू सोसला आयुष्यात तुझा वाईट सहवास जेवढा तू सोचला आयुष्यात वाईट सहवास वाटलं मला खुश ठेवेन न प्रेम करता वाटलं मला खुश ठेवेन न प्रेम करता पण आता प्रेम होऊन करतो मी तुला दुखी अन लावली मी तुझ्या अन माझ्या आयुष्याची वाट करूया का काग पुन्हा सुरुवात सांग ना करूया कागद पुन्हा सुरुवात